कोकण म्हणजे निसर्ग, कोकण म्हणजे आंबे, फणस, काजू याची लयलूट. आणि आता आला आहे मे महिना संपत. याचाच दुसरा अर्थ असा की आता लगबग सुरू होते ती झाडं लावायची. आणि आज कोकणामध्ये एक नामांकित जी नर्सरी आहे त्या महालक्ष्मी नर्सरीच्या इथे मी आलो आहे मुद्दाम बघायला. ही नर्सरी काय आहे, कारण फार नामांकित नर्सरी आहे आणि वेळा वगैरे त्यांच्या सगळ्या ठरलेल्या आहेत. संध्याकाळी 5 वाजता ही नर्सरी बंद होते आणि इतकी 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 मला इथे भोवती झाडं दिसत आहेत, नजर पुरत नाही एवढी सगळी जागा ही झाडांची आहे. आज आपण बरेच जण बघत असाल की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या नर्सऱ्या असतात आणि ही जी नर्सरी आहे ही नर्सरी ही आमच्या रत्नागिरी तालुक्याच्या जवळ हरचेरी नावाचं एक गाव आहे, तिथले एक प्रगतिशील शेतकरी आहेत विनोद प्रभुदेसाई म्हणून, तर त्यांनी ही नर्सरी सुरू केलेली आहे. माझा अनुभव असा आहे की मी गेल्या वर्षी एक 5 वर्ष पूर्ण झालेलं आंब्याचं कलम त्यांच्याकडनं नेलं होतं. 5 वर्षाचं अशासाठी की माझ्याकडची 3 वर्षाची कलमं जी होती काही ती मेली होती, 2, 3, 4, तर ती रिप्लेस करण्यासाठी म्हणून मी आता शिपणं करायचं नाही या गणिताने मोठी कलमं म्हटलं आहेत का कुठे, तर ती शोध घेता घेता मला इथे आहे तसं समजलं. तर आता या ठिकाणी मी आलो आहे आणि ही सगळी आंब्याची ही चांगली कलमं आहेत. आणि आता त्यांनी मला असं दिसतंय की पूर्वी आमच्याकडे कलमं जी असायची ही पत्र्याच्या डब्यांमध्ये असायची, आता त्यांनी काळ्या रंगाच्या ह्या प्लॅस्टिकच्या बॅग्समध्ये ही कलमं भरलेली आहेत. ही कलमं किती वयाची आहेत, काय आहेत याची माहिती आपल्याला जरा वेळाने विनोदजी देतीलच. आणि वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे, वेगवेगळ्या प्रकारच्या काजूची झाडं ही या ठिकाणी आहेत. इथे अर्थातच घेणाऱ्यांची गर्दी आहे आणि कोकणातले आंबे हे कर्नाटक, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये लावले जातात. या इथे लिंबाचं कलम आहे, पोफळ आहे आणि हा इथे दिसतोय हा आंबा इथे लागलेला आहे. हे तैवानच्या आंब्याचं झाड आहे. त्याचं वैशिष्ट्य काय, हा आमच्याकडे कसा होतो हे जरा विचारावं लागेल. अशी ही अनेक प्रकारची झाडं आहेत आणि नक्कीच जर का आंब्याची बाग करायची इच्छा असेल, आणि हे सर्वात महत्त्वाचं पीक आपल्या इथलं ते म्हणजे रातांबा. रातांब्यामध्ये 2 प्रकार असतात, नर आणि मादी. त्याच्यातल्या एकाच प्रकारच्या झाडाला रातांब्याची म्हणजे आपण जे घरी आमसूल खातो ना, त्या आमसुलाची फळं लागतात. हा आहे रातांबा. लिंबाची पण आहेत, लिंबाची चांगली झाडं आहेत तिथे मोठी.
असं काही बघितलं की समाधान वाटतं. आणि ही हरित क्रांतीची पायाभरणी ही या इथे अशा प्रकारच्या नर्सरीमधून असते. नर्सरीमधनं चांगली दर्जेदार झाडं मिळाली तरच त्याच्यावरती मेहनत आणि पुढे सगळं आपलं जे काम असतं ते अवलंबून असतं.
त्यांना दाखवली.
शेतकरी मेहनत करतो, ते शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीवरती भरोसा ठेवून. आणि हे इथे आलेले आहेत या नर्सरीचे संचालक विनोद प्रभुदेसाई साहेब. नमस्कार सरकार.
नमस्कार नमस्कार.
आता तुमचा सीझन आता म्हणजे लोकांना आता रोपांची खूप गरज लागणार.
होय, आता गडबड आहे आमची आता सध्या.
मोठ्या प्रमाणामध्ये तुमची रोपं मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर कुठे कुठे जातात?
गुजरातला जातात, तामिळनाडू, केरळला जातात,
गुजरात, तामिळनाडू, केरळला पण आपली रोपं जातात.
कर्नाटकमध्ये जातात.
मग त्यांच्याकडचे लागणारे आंबे जे असतात त्याची क्वालिटी आपल्यासारखी मिळते का? म्हणजे जिओ टॅगिंग वगैरे आपलं आहे रत्नागिरी जिल्ह्यात.
आपलं रत्नागिरीचं ते रत्नागिरीचं, त्यांचं त्यांचं.
अच्छा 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 अच्छा. पण म्हणजे
बदल आहे प्रत्येकाच्या माती, हवामान सगळं बदल आहे त्याप्रमाणे.
ओके, म्हणजे रत्नागिरी हापूस जर का तमिळनाडूमधनं आला तर तो रत्नागिरी हापूस म्हणायचा नाही आहे ना?
हं. नाही नाही, त्यांचा त्यांनी कुठचा वेगळं जी ते इंडिकेशन वेगळं आहे, GI indication त्यांचं.
त्याचं टॅगिंग वेगळं करायचं आहे, झाड जरी इथलं असलं. Okay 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 okay. तुम्ही काय थोडीफार माहिती द्याल? म्हणजे झाडाच्या इथे आहोतच आपण. हा इथे आत्ता आंबा दिसतोय, हा तैवानचा म्हणून मी आत्ता सांगितलं त्याच्यावरचं लिहिलेलं.
हो हो, तैवानचा आहे आंबा, बरोबर आहे.
आणखीन हे इथे दिसत आहेत ही आंब्याची मोठ्या मोठ्या बॅरलमध्ये लावलेली.
हे ATM वस्त्रामुळे व्हिएतनामचा आंबा आहे तो, त्याला पण आंबे धरले.
ATM म्हणजे
Any time mango.
म्हणजे वर्षाचे,
वर्षाचे 12 महिने धरतात. आपल्याकडे अति पाऊस असतो, त्याच्यामुळे पावसात मोहर टिकत नाही.
हां,
मग ते तेवढा तुम्ही जर कागद वगैरे टाकलात तर टिकू शकतो.
म्हणजे ग्रीन हाऊस सारखं जर का केलं आपण तर त्याच्यामध्ये 12 महिने आपल्याला आंबे मिळतात.
हो हो, तसं होऊ शकतं. हो हो.
मग ते चव वगैरे साधारण आपल्या जवळपास असते.
रायवळ आंब्यासारखी चव असते. आता ह्या तैवानच्या आंब्याची चव चांगली आहे पण.
अच्छा अच्छा अच्छा. हां,
ते आम्ही एकच झाड आणलेलं होतं. महाग असतात झाड ती, 10-10 हजार रुपये किंमत असते त्याला.
एका झाडाची किंमत 10,000 रुपये.
10,000 रुपये.
आणि आता विकताना पण मग त्याच दर या.
नाही, आम्ही त्याची कलमं करून मग कमी किमतीत विकतो आम्ही.
हा म्हणजे मातृवृक्ष जो असतो, म्हणजे जी मदर स्टिक म्हणतो आपण, तर तिची किंमत ही 10,000 रुपयापर्यंत.
हो हो. हम्म, हम्म, हम्म. हो, बाहेरनं आणताना 10,000 का 1 लाखाची सुद्धा झाड आहेत.
1 लाखाची पण झाडं आहेत.
हम्म.
कमाल आहे. कसली म्हणजे आंब्याचीच आहेत?
आंब्याचीच आहेत, पण ते आम्ही तेवढी काय घेऊ शकत नाही, कारण त्याच्यानंतर विक्री करताना त्या झाडाची आपल्याकडे तेवढा खप झाला पाहिजे.
हां. ह्या काजूचा रंग असा वेगळा का दिसतो?
हा पर्पल कलरचा काजू आहे, तो संपूर्ण तसाच मिळतो.
अच्छा,
म्हणजे वेगळी व्हरायटी आहे ती.
मग बीज धरते ना त्याला पण?
हो, बी धरते. बीचा गर आतला पांढरा असतो. हे इकडे ATM Thailand धरलेत बघ आतमध्ये.
ओके.
तो व्हिएतनामचा, हा थायलंडचा आहे.
हा, ते हे जे आंबे दिसत आहेत तोतापुरीसारखे, हे ATM Thailand आहेत ना? तर ही अशी खऱ्या अर्थानं नर्सरी. आता इथे सगळा पाऊस दाटून आलेला आहे आणि लोकांचीही गडबड चालू आहे पावसाची.
हे चिकूचं झाड आहे. आता हे रेड मलेशिया या नावाने चिकूचं झाड आहे आणि हे चिकू आहेत बघा, सीझनच्या बॉल एवढा चिकू आहे एक. फणस आहेत. म्हणजे जवळपास कोकणामध्ये लागणारी सगळी झाडं आहेत. इथे हा पेरू आहे. अनेक प्रकारची झाडं आहेत या ठिकाणी आणि एक चांगल्या प्रकारचं कार्यालय या ठिकाणी आहे. इथे मला आता एक चांगली गोष्ट दिसते, ते म्हणजे स्वामींचं इथे त्यांनी मंदिर बनवलेलं आहे, स्वामी समर्थ.
हा हा, बोला बोला.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
हा थांबा, मी तुम्हाला माझ्या नंबरवरून दुसरा करतो, आवाज ऐकू येत नाही.
सोनचाफ्याची झाडं आहेत इथे. इथे एक बेडूक पण आहे, प्रतीक आहे, ससा आहे, जैवविविधतेचं प्रतीक आहे. आणि ही स्वामींची अप्रतिम अशी मूर्ती आहे, त्याच्या पाठीमागे त्यांनी प्रभावळ देखील दाखवलेली आहे. एक नर्सरी असून सुद्धा इतकं सुंदर वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. अवश्य भेट द्या हरचेरी नर्सरीला. हे इथं कार्यालय आहे. या इथे एक फोटो आहे आणि ह्याच्यामध्ये विनोदजींना जे पारितोषिक मिळालेलं आहे ते स्वीकारताना ते दिसत आहेत इथे. प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते देखील त्यांनी एक पुरस्कार स्वीकारलेला आहे. मात्र तो पुरस्कार या ग्रामपंचायतीचे सरपंच असताना त्यांना तो मिळालेला आहे, सरपंच म्हणून. पेयजल आपूर्ती विभाग, ग्रामीण विकास मंत्रालय यांच्याकडनं पुरस्कार मिळालेला इथे दिसतोय. ही सगळी फणसाची झाडं आहेत. आणि आता काही दिवसांनी इथं काहीही शिल्लक नसेल. विनोद साहेब, मी काय म्हणतो, आता एक अनुभव असा येतो की काही लोकांची हापूसची जी आंब्याची झाडं असतात ती वेगळ्या नर्सरीतनं नेलेली असतात, म्हणून त्यांचा हापूस आंबाच पण त्याचा आकार असा गोल गरगरीत जो पाहिजे त्याच्याऐवजी थोडासा असा जवळ थोडा किंचित तोतापुरीकडे झुकणारा वगैरे असा असतो. तर अशा प्रकारचं काही होतं का की त्याच्यामध्ये नर्सरीचा काय दोष असतो की काय हे असतं? म्हणजे आता आंब्याचीच झाडं लावतात जास्तीत जास्त लोकं, तर त्यांना काय ह्याच्याबद्दल सांगता येईल तुम्हाला?
सांगायचं म्हणजे मी आहे 10वी पास, माझी काय तेवढी पात्रता नाही सांगण्याची, पण जो काय अनुभव आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो की म्युटेशन नावाचा एक प्रकार आहे.
पण अनुभवापेक्षा मोठा गुरु हा नाही ना. हां. हां.
तर त्याच्यात म्हणजे लोक डॉक्टरेट वगैरे करतात म्युटेशन ह्या एका विषयासाठी.
ओके.
हां, आणि त्याचे प्रबंध निबंध बरंच काय काय लिहितात. तर त्याच्यातलं तुम्हाला सारांश फक्त सांगतो की आपल्याकडनं जे झाड येतं, म्हणजे समजा विद्यापीठातनं समजा झाड आपण हापूसचं आणलं, माझ्याकडे लागवड केली, तर माझी जमीन, माझी जागा, माझं वातावरण, या वातावरणात ते सूट होणार झाड.
हां.
आणि जसं माणूस एखादं अन्न पोटात गेलं आणि समजा त्याच्यात त्याला पचलं नाही, तर तो काहीतरी जरा हातपाय हे करून झाडून किंवा कुठचं तरी औषध घेऊन तो बरा होऊन चांगलं परत जीवन जगायला सुरुवात करतो. पण झाड तिथनं एका जागी लागवड केलेलं ते हलू शकत नाही.
बरोबर.
तर ते काय करतं, त्या वातावरणाला आणि तिथल्या अन्नघटक जे मातीतले आहेत त्या याला अनुसरून ते स्वतःच बदल करून घेतं झाड. आणि ते झाड जेव्हा स्वतःत बदल करून घेतं, समजा तिथे कॅल्शियम जास्त असेल आणि त्याला त्याला लागणार आहे मॅग्नेशियम, मॅग्नेशियम कमी असेल, तर ते झाड काय करतं, थोडंसं आपल्यात बदल करून घेतं आणि त्याला शेवटी जगायचं आहे त्या झाडाला, तर ते आपला जीव जगवून त्याच्यानंतर जी त्याला फळधारणा होते त्याच्यामध्ये त्याचा आकार बदलतो, थोडीशी त्याची चव बदलतो, थोडीशी त्याचा रंग बदलतो, साल जाड होते किंवा पातळ होते, कोय जाड होते किंवा पातळ होते.
ओके, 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 ओके. हां, हां, हां. हां. ओके.
हे सगळे बदल त्या म्युटेशनमध्ये होतात. लक्षात आलं की नाही? या विषयावर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण एवढं मी तुम्हाला सांगतो की मुद्दामून मुद्दामून कुठचाही नर्सरीवाला काही असं करत नाही की हापूसचं कलम म्हणून रायवळचं दिलन बांधून.
नाही, ठीक आहे. म्हणजे थोडक्यामध्ये असं आहे. हां. हां, हां.
लक्षात आलं की नाही? तर त्याच्यात अन्नद्रव्यांची कमतरता, 16 अन्नद्रव्य जी असतात त्या अन्नद्रव्यांची कमतरता असते त्या जमिनीमध्ये.
हां. ओके.
तर प्रत्येक माणसाने माती परीक्षण करायचं आणि लोकं काय करतात, एकदा माती परीक्षण करतात, तसं करायचं नाही.
हां.
आपल्याला जसं दरवर्षी नवीन नवीन काय काय हवं असतं, लक्षात आलं की नाही, तोच तोचपणा येतो आपल्या जीवनात.
हां, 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 हां. हं, हं.
हां, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या दरवर्षी 365 दिवसांनी त्या झाडाला परत काय बदल झाला आहे का, त्या झाडाला काय लागतं आणि आपल्या जमिनीत अन्नद्रव्यामध्ये परत बदल झाला आहे का, जमिनीमधले घटक परत बदललेत का.
हं. हं.
कारण आपण जे खत पाणी घालतो तिथलं त्याचं घ्यायचं नसतं माती परीक्षणाला, माती बाजूची घ्यायची असते.
हं, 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 हं.
पण जमिनीमध्ये या वातावरणामध्ये असंख्य बदल होत असतात कायमस्वरूपी.
ओके. हं, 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 हं.
ते बदल आपण डोळ्यांनी पटकन दिसत नाहीत, तर त्याला शास्त्र आहे त्याचं.
माती परीक्षण करून घेतलं पाहिजे.
माती परीक्षण करून घ्या, पानं परीक्षण करून घ्या, फळं परीक्षण करून घ्या. प्रत्येकाचं परीक्षण जर तुम्हाला करता आलं, हे आत्ता सध्या मी सांगतोय हे पटकन प्रत्येक गोरगरीब माणसाला शक्य नाही आहे, पण त्यांनी अनुभव स्वतःचा जर हे केलं
एनहान्स केला थोडासा.
हां, तर त्याला जमू शकेल की ह्या झाडाला बा पिवळं पडलं आहे, ह्याला बा युरिया कमी आहे म्हणजे नत्र, का मॅग्नेशियम कमी आहे, का झिंक कमी आहे, हे त्याला अनुभवावरनं समजतं.
ओके. हं, हं, हं.
तर तसं त्यांनी अनुभवावरनं स्वतः आपण म्हणतो ना ट्रायल अँड एरर, तसं ट्रायल घ्यायची, परत काही चूक झाली तर परत सुधारणा करायची, अशी त्यांनी करायला हरकत नाही.
पण शेवटी नर्सरीचा रोल हा महत्त्वाचा आहे. चांगल्या प्रकारची मातृवृक्ष निवडून त्याची फांदी देणं.
हो. हो.
आपण आता बरंचसं झाडांबद्दल बोललात, चांगली माहिती दिलीत, आपण चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करताय. व्यवसायापेक्षा याच्यामध्ये सेवा हाच भाग मोठा आहे, कारण आज कोकणामध्ये चांगल्या नर्सरींची खूप कमतरता आहे. आणि थोडं मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. तिथे मी तुमचा एक फोटो बघितला, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते तुम्हाला एक पुरस्कार मिळालेला
हं, हं. ते निर्मल ग्राम पुरस्कार आम्हाला मिळाला आहे.
हां.
तर तो मला वैयक्तिकरित्या मिळालेला नाही, आमच्या गावाला मिळाला आहे.
मग
तर मी सरपंच होतो त्याच्यामुळे तो माझा फोटो आहे.
त्या काळामध्ये तुम्ही काम केलंत म्हणून पुरस्कार मिळाला ना?
काम केलेलं आहे. हां, 5 वर्ष काम केलेलं आहे.
आणि दुसरा एक फोटो दिसतो त्याच्यात विलासराव देशमुख.
तो वैयक्तिक आहे. तो शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आहे.
हां.
तो पण 2007लाच मिळालेला आहे. तेव्हा विलासराव देशमुखजी मुख्यमंत्री होते.
मुख्यमंत्री होते.
त्या काळात तो मिळालेला आहे.
आपण एकूण म्हणजे पहिल्यापासून शेती हाच आपला उद्योग ठरवलेला आहे.
हां, मी साधारण 90 91ला जे इकडे शेतीमध्ये जो आलो, माझी ही काय आवड नव्हती शेती हा, पण मी शेतीमध्ये आलो आणि त्याच्यात मग रमलो थोडक्यात.
हां. अच्छा.
आलो अपघाताने, पण त्याच्यात रमलो आणि शेवटी पोटासाठी प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी करायला लागतं. तर ती माझी आता आवड झालेली आहे.
Okay, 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 okay.
हां, मग आता नर्सरीत 2 दिवस नाही आलो तर आपल्याला चैन पडत नाही, असा विषय होतो.
Okay. धन्यवाद. माझे एक बंधू आहेत संजय वैशंपायन, डॉक्टर आहेत, झाडांचे डॉक्टर आहेत जबलपूरला.
हो, धन्यवाद. हो, हो. होय, होय.
ते मला वाटतं तुमच्याकडे येऊन गेलेले आहेत.
होय, होय, होय. बरोबर. चालेल, चालेल.
आपली ही मुलाखत सगळ्या जगाला नक्कीच प्रेरणा देईल आणि चांगली झाडं घेण्यासाठी लोकं चांगल्या नर्सरीची निवड करतील, कारण तुमच्याकडे तर तुम्हाला डिलिव्हरी वगैरे काही देतच नाही ना?
हो. धन्यवाद, धन्यवाद. हं. हो. हं. नाही, डिलिव्हरीला आम्हाला वेळ नसतो. त्याच्यामुळे नाही तर सगळी देण्याची इच्छा आहे आम्हाला आणि आणखीन नर्सरी आम्हाला सुधारण्याची सुद्धा आम्हाला गरज वाटते.
हां. हां.
जेवढी तुम्हाला चांगली वाटते त्याच्यापेक्षा आमच्या मनात आणखीन सुधारावयाची अशी गरज आहे.
हां.
हां, आणखीन प्रत्येक माणसाला प्रतिसाद द्यायचा, त्याला माहिती सांगायची, हे पण दिवसाला 100-100 फोन येतात, एवढे आपण घेऊ शकत नाही.
घेऊ शकत नाही, अटेंड करू शकत नाही.
समोर कस्टमर असतात, त्या गिरायकाची पावती करायची, गिरायकाशी बोलायचं की फोन घ्यायचे. तर त्याच्यामुळे मी रात्री 9 ते 10 ही वेळ दिलेली आहे. त्यावेळेस जर फोन केले नाही तर मी बरेचसे घेतो आणि नाही घेतले तर दुसऱ्या दिवशी मी मला वेळ असेल तसा फोन करतो त्या लोकांना.
Okay, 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 okay.
हां, तर गैरसमज नसावा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. चला.